अथक परिश्रम, प्रशिक्षण, इच्छाशक्ती आणि अडथळ्यांवर मात करत नाशिकच्या तन्वी देवरे यांनी अविश्वसनीय साहस दाखवत जगातल्या सर्वात कठीण जलतरण प्रवास मानल्या जाणाऱ्या इंग्लिश चॅनल पार करण्याची कामगिरी बजावली आहे. अवघ्या सतरा तास बेचाळीस मिनिटात त्यांनी हे इंग्लिश चॅनल पार केलं आहे. त्यांच्या या अविश्वसनीय कामगिरीसाठी त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. पाहूया याबाबतचा एक वृत्तांत.
मराठमोळ्या तन्वीनं जगातली जलतरणासाठी सर्वात आव्हानात्मक असलेली इंग्लिश खाडी पार करून महाराष्ट्राच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. भारतातली पहिली आई म्हणून इंग्लिश खाडी पार करण्याचा मान तिनं मिळवला. इंग्लंडमधल्या डोव्हरपासून फ्रेंच किनाऱ्यापर्यंतचं बेचाळीस किलोमीटरचं अंतर सतरा तास बेचाळीस मिनिटात पार करून तन्वीनं हा विक्रम नोंदवला आहे.
भरपूर चॅलेंजेस मला या दरम्यान आलेले आहेत. तर मेजर जे पहिल्या पहिल्या चार पाच तासात जे मेजर चॅलेंजेस होतं ते जेलीफिशेसचं होतं, कारण की मानलं जातं की इंग्लिश चॅनलमध्ये खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे जेलीफिशेस असतात आणि जेलीफिश चावल्याचा इफेक्ट म्हणजे एखादा इलेक्ट्रिक शॉक आपल्याला कसा बसतो, जेव्हा कसा इफेक्ट होतो, तर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे इलेक्ट्रिक शॉक मला बसत होते.
चौतीस वर्षीय तन्वीच्या या विजयाचा प्रवास दोन वर्षांपूर्वी नाशकातल्या अथक प्रशिक्षणानं सुरू झाला, जिथं ती या कठीण आव्हानासाठी तयार होण्यासाठी आपल्या दोन जुळ्या मुलांचा सांभाळ करत रोज आठ तास पोहण्याचा सराव करत होती. वेगवेगळ्या वातावरणात आपल्या क्षमतेचा कस पाहण्यासाठी तिनं भारतात विविध ठिकाणी सराव केला होता.
सेपरेशन झोन म्हणजे one of the dangerous zone म्हटलं जातं, कारण की तेव्हा पाण्याचा प्रभाव खूप वाढलेला असतो, म्हणजे तेव्हा हाय टाईड सुरू झालेली असते. सो ते टर्ब्युलन्स सुरू होतं. तीन तास मी या टर्ब्युलन्समध्ये अडकली. म्हणजे मी खूप प्रयत्न करत होती पुढे जायचा. मला वाटत होतं की मी पुढे जाते, पण मी ॲक्च्युली एक सेंटीमीटर पण पुढे जात नव्हती. पण माझा हौसला बुलंद होता. माझे कोच, माझे वडील हे लोक मला प्रोत्साहन करत होते. आणि या दरम्यान जेव्हा इंडियाचा फ्लॅग माझ्या कोचने फडकवला बोटीवर, मग मला खूपच उत्साह आला की नाही, मला माझ्यासाठी तर करायचंच आहे, पण मला माझ्या देशासाठी हे चॅनल कंप्लीट करायचं आहे. आणि ते मला त्याच्याने मला डबल एनर्जी आली.
तन्वीची निवड वैयक्तिक आणि रिले या दोन्ही प्रकारात झाली होती. यापूर्वीच तिनं रिले स्पर्धा यशस्वी रीतीनं पूर्ण केली होती. आता तिनं वैयक्तिक इंग्लिश खाडी पार केली आहे. या तिच्या प्रवासात तिच्या संघानं नेहमीच तिला प्रोत्साहन दिलं.
स सोळा तासानंतर मला फायनली फ्रेंचच्या बीच दिसायला लागला, फ्रेंचचे लोकं दिसायला लागले, एकदम छोटे छोटे. आणि मी अजून माझा स्पीड वाढला स्पीड वाढला आणि हळूहळू जेव्हा मी पोचत आली तर मला समुद्राची सँड मला टच झाली. ती फिलिंग खूप सुंदर होती जेव्हा मला सँड टच झाली. मी अठरा तासानंतर मी उभी राहणार होती सम बीचवर आणि तिकडचे लोकं खूप वेलकमिंग होते. ते मला म्हणत होते की वेल welcome to France. जेव्हा त्यांनी हा शब्द वापरला फ्रान्स, मग मला तेव्हा मी सेन्सेसमध्ये आली की अरे मी पोचली आहे फ्रान्सला.
जुळ्या मुलांची माता असताना तन्वीनं आपल्यासमोर एक नवा आदर्श ठेवला आहे. आव्हान कितीही मोठं असलं तरी आपला विश्वास आणि निश्चय पक्का असेल तर यश नेहमी आपलं असतं, हे तन्वी हिनं दाखवून दिलं आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी भगवान पगारे, नाशिक.